शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही दोन प्राध्यापकांनी एका अल्पवयीन मुलीसोबत जी काही घटना घडल्यानंतर आपण पाहतो हे प्रकरण संपूर्ण राज्यभर गाजलं आणि गेल्या दोन दिवसापासून जे ह्यातील सदरील दोन आरोपी होते हे सापडत नसल्यामुळे आपण पाहिले की काल बीड जिल्ह्यामध्ये शैक्षणिक बंदही पाळण्यात आला. अनेक पालकांनी याचा निषेध व्यक्त केला, परंतु आपण पाहतोय की सोमवारी बंदची हाक देण्यात आली होती, परंतु तत्पूर्वीच आता अ, जे काही संबंधित दोन आरोपी होते यांना अ, मांजरसुंबा नेकनूर परिसरातून आज सकाळीच ताब्यात घेण्यात आलेला आहे. अ, ताब्यात घेतल्यानंतर आपण पाहतो की याच अ, याच गाडीमध्ये ते होते आणि ही जी सफारी आहे ह्या सफारीमध्ये अ, त्यांना मांजरसुंबा परिसरात ताब्यात घेतलेला आहे. अ, स्थानिक गुन्हे शाखेचे जे प्रमुख आहेत अ, बंटेवाड यांच्या टीमला जी गुप्त माहिती मिळाली होती त्या गुप्त माहितीच्या आधारावर त्यांना आपण पाहतो की आज मांजरसुंबा परिसरात दोघांनाही ताब्यात घेण्यात आलेले आहे. अ, ज्या गाडीतून दोन दिवस ते प्रवास करत होते अ, हीच ती सफारी गाडी आहे. आपण पाहू शकतोय की अ, ही विजय पवार जे यातले प्रमुख आरोपी जे आहेत आणि पश प्रशांत खाटोकर हे दोन जे आरोपी आहेत याच वाहनातून प्रवास करत होते आणि त्यांना आज आपण पाहतोय की मांजरसुंबा परिसरातून आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सध्या त्यांना बीड शहर पोलीस ठाण्याचं जे लॉकअप आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांना आता अ, अकरा बारा वाजेपर्यंत कोर्टात हजर करण्यात येणार आहे. आता कोर्ट अ, यामध्ये काय अ, त्यांना किती दिवसाची कोठडी देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.